नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 28 जून रोजी फलटण मुक्कामी येत आहे. याच पार्श्वभूमीवरती फलटण येथील विमानतळ या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा मुक्कामी असतो. या ठिकाणची आता तयारी जवळपास सर्व पूर्ण झालेली आहे. उद्या आज तरडगाव तालुका फलटण या ठिकाणी 27 जून रोजी मुक्काम पालखी चा मुक्काम सोहळा आहे आणि त्यानंतर उद्या या ठिकाणी फलटणकडे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा रवाना होणार आहे. उद्या दिनांक 28 जून रोजी फलटणच्या पालखी तळावरती या ठिकाणी पालखी सोहळा येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपण या तयारीचा आढावा घेतोय. फलटण शहरामध्ये येणारे सर्व रस्ते आता पूर्णतः चांगले झाले आहेत, पालखी मार्ग चांगला झाला आहे आणि विमानतळावरती आपण पाहू शकता हे सर्व तंबू बांधण्यात आले आहे. त्याबरोबर या ठिकाणी दर्शनबारी पूर्णपणे बांधून पूर्ण झालेली आहे आणि एकूणच आता सर्व फलटणकर माऊलींच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहे. उद्या 28 जून रोजी माऊलींचा पालखी सोहळा फलटण येथील विमानतळावरती मुक्कामी येत आहेत. याच पार्श्वभूमीवरती फलटण नगरपालिकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तेजस पाटील साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे तयारी झाली आहे?
संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी उद्या फलटण शहरामध्ये येत आहेत आणि त्या अनुषंगानं शहरातील सर्व रस्त्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. तसेच आपण विमानतळावर पाहू शकता, सर्वत्र स्वच्छतेची कामंसुद्धा झालेली आहेत. आमचे सफाई कर्मचारी असतील किंवा नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. तसेच इथे दर्शनबारीचं सुद्धा आता आपण बघू शकाल, इथं काम आता जवळजवळ पूर्णच होत आलेलं आहे. आणि फलटण शहरामध्ये जी काही किरकोळ वगैरे कामं चालू आहेत, रस्त्यावर मुरुम काही ठिकाणी टाकावा लागतोय किंवा रस्त्याचे जे डागडुजी करायची आहे त्या ठिकाणी कुठं खडी टाकायची वगैरे अशा पद्धतीची किंवा पिण्याच्या पाण्याची सोय जी करायची आहे, अशा पद्धतीनं नगरपालिकेची जी कामं आहेत ती या ठिकाणी आता जवळजवळ संपूर्ण पूर्ण होत आलेली आहेत आणि आम्ही नगरपालिका प्रशासन सज्ज आहोत.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी दर्शनबारी पूर्ण झाले आहे, मंडप या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे विद्युत दिवे आहेत हे सर्व खांबावरती बसवण्यात आलेले आहेत. एकंदरीतच माऊलींचा जो सर्व विजेचा खांब या ठिकाणी उभारण्यात आले आहेत, टॉवर उभारण्यात आले आहेत आणि या ठिकाणी दर्शनबारी या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. नियोजित माऊलीचा विसाव्याचं मुख्य तंबू ठिकाण आहे तेही या ठिकाणी आता बदलण्यात आलं आहे. गेल्या वर्षीच्या पार्श्वभूमीवरती या वर्षी जे ठिकाण बदलले आहे तेही या ठिकाणी सज्ज करण्यात आले आहे. एकूणच आता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 28 जून रोजी फलटण येथे येत असताना फलटणकर या ठिकाणी माऊलीच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. पालखी तळावरील सर्व तयारी पूर्ण झाल्याचं प्रशासनाकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे. गेल्या अनेक काही दिवसांपासून प्रशासनानं युद्ध पातळीवरती सर्व कामे टाकलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी आता कामे पूर्ण झाले असून माऊलींच्या स्वागतासाठी फलटण नगरी सज्ज झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण विमानतळ, फलटण.